त्याला कसं सांगू बाबा, मला तर टेन्शनच आलं बघ. एक तर ह्याचं गरम डोकं आणि नाही सांगितलं तरी प्रॉब्लेम आहे, कुठून कळलं तरी बापरे नको नको. त्यापेक्षा मी माझ्या तोंडाने सांगितलेलं बरं. मी आता असं नाही सांगत, दुसरंच कारण सांगते. कधी येतंय काय? हां, आलं का?
का रे, काय झालं?
काय नाही, तुझ्याकडे काम होतं.
हा, तीच अर्जंट बोलावलं तो.
हां, अं, ऐक ना, मला हे सांगायचं होतं तुला की मला नाही राहायचं आता रिलेशन वगैरे मध्ये.
का, काय अडचण तुला?
नको आता, कारण की न- मला मी खरंच लय वैतागले. एक तर तुझा तो रागट स्वभाव आणि ते नको बाबा, मला नाही राहायचं आता.
अरे आता कुठं रागावलं, आता शांतच बोलतोय ना.
मग शांत बोलतोस पण काही झालं का, इक कुठं गेली आणि कशाला गेली?
मग?
आणि मला नाही, मला असे टॉक्सिक मला असे टॉक्सिक बॉयफ्रेंड नाही आवडत.
मग एवढं विचारायला पण नको होय. मग
मला ना रिलेशनमध्येच नाही राहायचं आता. मला घरचे स्थळ बघते, त्याच्यासोबत लग्न करायचं.
असं वाटत नाही तुझ्या बोलण्यावरून तर.
कसं काय वाटत नाही?
मग
मग तुला जे समजत ते समज.
काय समजायचं मला? तू सांग ना काय नेमकं.
मग कुठं काय?
मी तुझ्या कधी रागावलो बा विचारावर नाही कुठं चालली काय चालली.
अयो किती खोटं, किती वेळा माझी जी मैत्रिणीसोबत पण मला बोलू देत नाही, चांगलं असलं तरी हिच्याशी बोलायचं नाही.
दिसतात तुझ्या मैत्रिणी सतरा जण फिरवितात त्या तुझ्या मैत्रिणी वय.
अ का- ते त्यांचं त्यांचं करते, म्हणजे मी त्यांच्यासोबत राहिले मी पण त्यांच्यासारखी होऊन जाईल का?
आता काय माहिती मला तरी.
हम्म. हे बघ, हे असलं बोलणंच नाही आवडत मला तुझलं.
हम्म. बघ का का नाही राहायचं ते सांग.
मला नाही राहायचं तुझ्यासोबत, मला नाही राहायचं, बस नाही राहायचं.
असं कसं नाही राहायचं?
हा मग नाही राहायचं मला.
अरे माझ्यासारखा भेटणार नाही तुला.
अरे तुझ्यापेक्षा भारी येतो.
हा काय म्हणली?
अरे म्हणजे बरं जाऊ दे, मी तुला एकदम क्लिअर सांगते, मला दुसरं कोणतरी आवडते आणि तो तुझ्या सारखा राग येत नाही, खूप समजून घेतो मला.
काय म्हणजे हिथं आताशी कळालं हिथं पाणी मुरतंय का?
पाणी मुरायचं काय मग?
मग
तुझा असा स्वभाव असल्यामुळे मी कोण राहणार तुझ्यासोबत? मी बळच राहिले तुझ्यासोबत.
अरे तुला थोडी सुद्धा लाज नाही वाटली का मग आज एवढं फिरलेलं आणि तीन
हम्म, फिरलेलं बिरलेलं नको काढ का, मी एकटीच नाही फिरले, तू पण स्वतः पण फिरलाय.
मग तुझ्या पैसे खर्च करायला दे पैसे, मग जा तुला जायचं जा निघ.
हम्म. अरे काय तू कमवतो म्हणून तरी बरं दे पैसे.
हम्म
तो बिचाऱ्याने मला फोन घेऊन दिले तरी पण म्हटला नाही की तुला मी फोन घेऊन दिलाय.
हम्म आता नाही कळायचं, नवीन नवीन सगळंच गोड लागत.
हम्म. हम्म. बरं आहे ना, नवीन नवीन.
दिसन जुनं झाल्यावर.
हा दिसन तुला पण दिसन, तुझ्यापेक्षा लाखपटीने चांगला येतो आणि मी त्याच्याशीच लग्न करणार, तुला पण दिसणार
हम्म हा बघतो ना मी पण कसं काय लग्न होतोय. तो फोटो ते नाही व्हायरल केलं तिथून पुढं मग.
तुझ्या लाईनीवर.
हम्म.
हम्म.
तू पण आली, तू पण दिसती.
हा
अगो मामाची पोरगी म्हणून जीव लावला नाही, अशी छप्पन पोरींची लाईन लागली माझ्या मागं.
अरे जा रे, एक दोन दिवस जरी प- राहिले ना तुझ्यासोबत तरी पण मी नवल वाटन मला, आश्चर्य.
अरे एक दिवस राहील तरी तीनशे पासष्ट दिवस पुरत आहे माहिती आहे का?
हा जसं काय रस्त्यावरच पडले सगळ्या पोरीन, ते पण तुझ्याच मागं लागलं.
हम्म.
आला शहाणा.
दिसन तुला पण, तू पण काय कुठं नाही जाणार, मी पण कुठं नाही जाणार.
हम्म. अरे चल जा तुझ्या.
उठता बसता तुझंच तोंड आहे.
हा दिसन तुला पण.
हम्म.
उग नाही घरात नाही म्हणून म्हटलं विचार करा, पण नाही अजिबात स्वभाव नीट नाही बाबा तुझा, त्यापेक्षा बाहेरचे बरे.
हा एवढे दिवस गोड लागलोय, गोड नीट नाही सांगते.
हम्म. गोड लागेल काय मी ऍडजस्ट करत होते म्हणून, पण मला आयुष्य काढायचं कोण तुझ्यासोबत ऍडजस्टमेंट करू नाही होऊ शकत बाबा.
हा नाही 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 हे आधी नाही कळालं तुला, आता बरं कळालं.
हम्म.
दुसरा भेटला की लगेच कळत असतं जुन्याचं.
कळलं ना तसं? हा मग त्याच्यामुळे समजतं की बाहेरचे किती जीव लावतात आणि घरातले काय करतात.
अरे तुला दिसन नवीन नवीन आहे ना, नवीन नवीन सगळे जीवच लावित, मी पण नवीन नवीन जीवच लावला होता तुला.
काय नाही जीव नाही नुसतं कुठे आणि काय करती आणि नको जाऊ आणि मी आहे ना मग म्हणजे अरे काय सारखं कोण विचारतं?
अरे पण एवढं विचाराय नको वय तवा.
मी काय दुसऱ्यांसोबत जाते का?
आता आता तुझ्या वागण्यावरून तर आता वाटायलाच लागलंय जात असन म्हणून.
वागण्यावर काय? हम्म. अरे सांगितलं पण नसतं तुला, पण फिरवलं असतं त्याला पण, तशी नियत नाही माझी, समजलं का?
हम्म. हा फिरवीत असन माय माग पण अजून.
हम्म. हा तुला काय माहिती, हे हे तुझं डाऊट खाणं तेच मला पटत नाही. जा रे तू, मला नाही सांगायचंय तुला.
निघ तूच लागली सांगायला.
हम्म. हा आमचं वावर आहे, निघ चल तू.
हम्म.
हा आला शहाणा मला सांगायला.
तुमचं ठेवलंय तुमच्या बापानी.
हा मग माझ्याच बाबांनी ठेवलंय सांगायला सांगायला.
हम्म. आणि तुला पण दाखवतो, तुला उद्याच कळन काय होतंय आणि काय नाही ना.
हा जा.
मार खायला तयार राहतो मग.
म्हणजे हे असला स्वभाव येतच नाही आवडत मला तुझा.
हम्म, दाखवतो तुला चल.
हे बेंडोक डोक्याचं बाबा, काय करेन काय सांगता येणार नाही. जाऊ दे मरू दे, मला काय घेणं देणं पडले, मरू दे.